नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इस्रायल आणि पॅलेस्टाईन या दोन देशामध्ये कशा प्रकारचा वाद सुरू आहे आणि या वादाची पार्श्वभूमी काय आहे, या सगळ्यांचा इतिहास आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. इस्रायलचा मूळ उगम कशा प्रकारे झालेला आहे याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. चला तर मग आपण याबद्दलची माहिती घेणार आहोत. आपण जर बघितलं तर इस्रायल जगातील जे ज्यू धर्माच्या प्राचीन राष्ट्राचे एक नवीन रूप आहे. 14 मे 1948ला इस्रायल या नवीन राष्ट्राचं पॅलेस्टाईन पासून एक वेगळीकरण झालं. पॅलेस्टाईन पासून हा एक वेगळा देश निर्माण झालेला आहे. वास्तविक पॅलेस्टाईन हा मुख्य भूमी असलेला देश आहे, म्हणून संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये सुद्धा भारताने पॅलेस्टाईनचीच बाजू घेतली आहे. आज आपण इस्रायलचा मूळ कालावधी काय आहे, आदियुग काय आहे, अब्राहम कोण होता, मुसा कोण होता, हकामनी राजवंश काय आहे, ब्रिटिशांचं वास्तव्य यांच्यावरती होतं, ब्रिटिशांच्या पारतंत्र्यामध्ये हा देश होता, याला स्वातंत्र्य केव्हा कधी मिळालं, या सर्वांचा इतिहास आज आपण जाणून घेणार आहोत. यासाठी तुम्ही सतत माहिती मिळवली पाहिजे. तर आदियुगापासून आपण सुरुवात करणार आहोत. बघा, ख्रिश्चन जे की ज्यू धर्मी आहेत, ज्यू धर्माला यहुदी असं सुद्धा म्हटले जाते. जुना अहमदनामा या धर्मग्रंथानुसार, कोणता धर्मग्रंथ आहे? जुना अहमदनामा या ज्यू धर्मग्रंथानुसार ज्यू वंशातील बाहेर पडण्याची सुरुवात हे प्रेषित हजरत अब्राहम यांनी केल्याचं असं म्हटलं जाते. इस्लाम धर्मामध्ये म्हणजे मुस्लिम धर्मामध्ये याला अब्राहम न म्हणता याला इब्राहिम म्हटल्या जाते. ख्रिश्चन धर्मामध्ये याला अब्राहम म्हणतात. जसे की आपल्याला माहिती आहे की अब्राहम लिंकन, जॉन अब्राहम हे सगळे ख्रिश्चन धर्मी आहेत, म्हणून इब्राहिम हे मुस्लिम धर्मामध्ये म्हटले जाते. मग अब्राहम पासून या ज्यू धर्मियांची सुरुवात होते असं म्हटल्या जाते. येशू ख्रिस्ताच्या 2000 वर्षापूर्वी, म्हणजे येशू ख्रिस्तांचा जन्म झाल्यानंतर 2000 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, ही अब्राहमची वेळ होती. अब्राहमच्या एका मुलाचं नाव हे इसहाक असं होतं आणि त्याचा नातू होता जेकब. जेकब हा जो आहे हा ख्रिस्ती धर्मात याला जेकब म्हटल्या जाते. मुस्लिम धर्मियांमध्ये याला याकूब असं म्हटलं जाते. म्हणजे जेकब आणि याकूब हे दोन्ही एक आहेत. या याकूबचं दुसरं नाव होतं इस्रायल. याकूबचं दुसरं नाव काय होतं? याकूबचं दुसरं नाव होतं इस्रायल. आता या याकूबने म्हणजेच जेकबने 12 राष्ट्रांना एकत्र केलं आणि त्यांना एकत्र आणत नवीन भूमी स्थापन केली. या सर्व जातींपैकी जे संयुक्त इस्रायल तयार केलं गेलं, संयुक्त राष्ट्र तयार केलं गेलं, याला इस्रायल असं म्हटल्या जाऊ लागलं.
इस्रायलमध्ये आपण जाऊ शकतो की इस्रायल हा जो देश आहे, या इस्रायल शब्दाचा अर्थ काय होतो? तर इस्रायल या शब्दाचा अर्थ होतो की एक राष्ट्र जी देवाची प्रिय गोष्ट आहे, देवाचं सर्वात प्रिय असं राष्ट्र, याचा अर्थ इस्रायल. आता याकूबच्या एका मुलाचं नाव होतं यहुदा, त्याला कदाचित जुदा सुद्धा म्हटल्या जाते. मग हा यहुदाच्या नावावर या वंशजांना यहुदी म्हणजेच ज्यू म्हटल्या जाऊ लागलं. आता यहुदाचा खरा अर्थ होतो न्यायाधीश. यहुदा या शब्दाचा अर्थ हिब्रू भाषेमध्ये होतो न्यायाधीश, म्हणून त्यांच्या धर्माला देखील यहुदी धर्म म्हणजेच ज्यू धर्म म्हटल्या जाऊ लागले. सुरुवातीच्या शतकामध्ये आपण याकूबच्या इतर मुलांची जर नावं बघितली तर एकाचं नाव इस्रायल आणि दुसऱ्याचं नाव होतं बेने इस्रायल असं म्हणून त्यांना ओळखल्या जाऊ लागलं. पॅलेस्टाईन आणि अरेबियाच्या उत्तरेकडील या याकूब संतांमध्ये म्हणजे जेकब संतांमध्ये दोन लहान परंतु स्वतंत्र असे सुलतानशाही किंवा सल्तनत त्यांची एक तयार झाली, एक वेगवेगळे किंगडम तयार झाले. यातली पहिलं किंगडम ते म्हणजे इस्रायल आणि दुसरं म्हणजे जुदा किंगडम. शतकानुशतके या दोन्हीही वंशांमध्ये, दोन्हीही सत्तांमध्ये नेहमी संघर्ष होत असायचा. खोलवरचं वैर या दोन्हीही वंशामध्ये असायचं. शेवटी हे दोघे पुन्हा एकत्र आले आणि या जोडणीच्या परिणामाला या देशाचं नाव ठरलं इस्रायल. या देशाचं नाव काय ठरलं? इस्रायल. आणि या वंशांच्या लोकांना म्हणू लागले यहुदी. लक्षात घ्या, ज्या भूमीवर हे लोक राहतात त्याला म्हणतात इस्रायल आणि जो यांचा वंश आहे त्या वंशाला म्हणतात यहुदी वंश. ठीक आहे, तर पुढे आपण माहिती घेऊया याच्याबद्दलची. त्यापैकी बहुतेकांना धर्मग्रंथन यहुद्यांचा प्रारंभिक इतिहासाबद्दल जाणून घ्या. म्हणजेच बायबल हे जुन्या प्रायवेली आहेत, म्हणजे जुना करार आहे. च्या पहिल्या सहामाहीत आहे. जुन्या अहमद नावामध्ये तीन ग्रंथ आहेत. तर सर्वात पहिला जो ग्रंथ आहे तो आहे टोरेट. टोरेट म्हणजे काय? इब्रानी थोरा. आता या टॉरेटचा शाब्दिक अर्थ होतो धर्म. टॉरेटचा शाब्दिक अर्थ होतो धर्म आणि म्हणजेच धारण करणे किंवा बांधणे. दुसरे जे पुस्तक आहे किंवा दुसरा जो धर्मग्रंथ आहे त्याचं नाव आहे लाईफ ऑफ ज्यू प्रोफिट्स, म्हणजे ज्यू धर्माच्या अनुयायांचं जीवन. आणि तिसरं पुस्तक जे आहे ते आहे हॉली राईट्स. हॉली राईट्स म्हणजे पवित्र लेखन. या तीन ग्रंथांचा संग्रह एकत्र आला की याला म्हणतात अहमद नामा. जुन्या पुस्तकांमध्ये याचे 39 खंड आपल्याला पाहायला मिळतात. त्याची निर्मिती इसवी सन पूर्व 444 मध्ये तर 100व्या शतकापर्यंत करण्यात गेली आहे. म्हणजे एकाच वेळेस हा खंड एकाच वेळेस ह्या पुस्तकाची रचना करण्यात आलेली नाही. 444 पासून याची सुरुवात झाली तर फार 100व्या शतकापर्यंत सुद्धा याची सुरुवात होत होती. ठीक आहे. आता हा जो जुना अहमद नामा आहे यामध्ये सृष्टीची निर्मिती कशी झाली, मनुष्याचा जन्म कसा झाला, ज्यू वंशाचा इतिहास काय आहे, सद्गुणांचे उच्च कायदे काय आहे, धार्मिक विधी कसा करायचा, पौराणिक कथा काय आहेत, यांची प्रार्थना काय आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला यामध्ये पाहायला मिळतात. ठीक आहे. आता अब्राहम आणि मुसा काय, तर ख्रिश्चन, इस्लाम आणि ज्यू या संयुक्तपणे तिन्ही धर्मांना अब्राहमिक धर्म असं म्हटल्या जाते, कारण अब्राहम या तिन्ही धर्माचा मूळ आहे, प्रमुख आहे. कोण कोण? ख्रिश्चन, इस्लाम, यहुदी या सर्वांना काय म्हटले जाते? अब्राहमिक धर्म. आता ज्यू वंशाचे जे संस्थापक आहेत ते आहे अब्राहम. यांना स्वतंत्रपणे विचारांमुळे दर मोजावा लागला. त्यांचे जन्मस्थान ऊर, म्हणजे त्यावेळचे सुमेरमधील प्राचीन शहर हे होतं. सुमेरियन संस्कृतीमधील ऊर हे एक प्राचीन शहर होतं. तर शेकडो मैलांच्या अंतर कापल्यानंतर, शेकडो मैल गेल्यानंतर यांना वनवासात आपलं जीवन कंठावं लागलं, यांचं निधन तिकडे झालं. त्यानंतर मुसा हा जो आहे हा अब्राहम नंतर यहुदी धर्मातील सर्वात मोठा आणि नाव मालकीचे असणारा यहुदी वंशातील मुख्य व्यवस्थाकर्ता होता. त्याचे स्मारक म्हणजे मुसा. आता या मुसाच्या शिकवणुकीमध्ये आपल्याला दोन गोष्टी पाहायला मिळतात. एक म्हणजे इतर देवतांची उपासना सोडून निराकार देवाची उपासना करणे आणि दुसरे म्हणजे पुण्यकर्माचे नियम, 10 नियम पाळले गेले पाहिजे. मुसाने बरीच संकटे सहन केल्यानंतर देवाच्या आज्ञेनुसार पॅलेस्टाईनमध्ये विभागणी करून पॅलेस्टाईनमध्ये स्थायिक झालेला जुलूम ज्यू वंशाने एकत्र केले. ज्या ज्या ज्यू वंशाच्या लोकांना जुलूम झाला, अन्याय झाला, अत्याचार झाला, अशा लोकांना एकत्र करण्याचं काम मुसाने केलेलं आहे. ही वेळ ख्रिस्तांच्या 1500 म्हणजे 1500 वर्षापूर्वीच्या अगोदर होती. त्यामुळे हा जो नवीन देश निर्माण झाला या पॅलेस्टाईनमध्ये, याला इस्रायल असं म्हटल्या जाऊ लागलं. आता अब्राहम जो होता याने यहुदींचे जे की उत्तरी अरब, ऊर येथून पॅलेस्टाईनमध्ये संक्रमण केले. हा त्याचा पहिला संसर्ग होता. दुसऱ्यांदा तो इजिप्तमध्ये गेला. इजिप्त सोडून त्याला पॅलेस्टाईनमध्ये पलायन करावे लागले. तेव्हा त्यांचा नेता हा हजरत मुसा 6व्या 16व्या शतकामध्ये होऊन गेला. यहुद्यांचा हा दुसरा संसर्ग होता तो म्हणजे ग्रेट बहरागमन. आता ग्रेट एक्झॉड्स म्हणजे काय, तर मोठ्या प्रमाणात होणारं स्थलांतरण.
ग्रेट एक्झॉट म्हणजे काय? मोठ्या प्रमाणात होणारं स्थलांतरण. अब्राहम आणि मुसा यांच्यानंतर इस्रायलमध्ये अत्यंत आदरणीय मानली जाणारी दोन नावे ती म्हणजे दाऊद. आता या दाऊदला आपण ख्रिश्चन धर्मामध्ये याला डेव्हिड असं म्हटलं जाते आणि त्याचा मुलगा होता सुलेमान. ख्रिश्चन धर्मामध्ये याला सोलोमन असं म्हटल्या जाते. आता या सुलेमानच्या वेळी इतर देशांमध्ये इस्रायलचा व्यापार मोठ्या प्रमाणात हा वाढलेला होता. सुलेमानने समुद्राकडे जाणारा जहाजांचा मोठा ताफा हा तयार केला आणि दूर देशाशी व्यवहार करण्यास त्याने सुरुवात केली होती. अरब असेल, आशिया असेल, कोचक, आफ्रिका, युरोप एवढंच नव्हे तर भारतामध्ये सुद्धा या सुलेमानने आपल्याला व्यापारी व्यवहार करण्याचे दिसून येते. आता सुलेमानचा ज्यावेळेस मृत्यू झाला तेव्हा यहुदी धर्म्यांच्या जी काही एकात्मता होती, ऐक्यता होती, या ऐक्यतेला तडा गेला, ऐक्यता फार विभागून गेली आणि दोघेही स्वतंत्र राज्य बनली. सुलेमानच्या मृत्यूनंतर जवळपास 50 वर्ष इस्रायल आणि यहुदामात भांडण चालू होते. म्हणजे हे इस्रायली आहेत, हे जे ज्यू लोक आहेत यांच्यामध्येच भांडणं सुरू होती. पण आपण बघू शकतो की उमरच्या मृत्यूनंतर यहुद्यांच्या दोन शाखा अलग अलग झाल्या आणि त्या एकमेकांना संपवण्याच्या नादी लागल्या. यहुद्यांची ही अवस्था पाहून एक अश्शूरचा राजा शुलमन याने याचं निरीक्षण केलं आणि 722 मध्ये त्याने इस्रायलमध्ये सर्व लोकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ज्यू धर्मामध्ये जे दोन गट, वेगवेगळे गट पडले होते, या दोन्ही गटाच्या लोकांना एकत्र आणण्याचं काम हे याने आपल्याला केलेलं दिसून येते. तर 610 या वर्षामध्ये, इसवी सन 610 मध्ये जेव्हा खलदींनी अश्शूरचा ताबा घेतला तेव्हा इस्रायली खलदीच्या सत्तेखाली आला होता. ठीक आहे. तर आता याच्यामध्ये आपण जाणून घेऊया की हा जो इथं यहुदी जी लोक होती, या यहुदी लोकांच्या राजकीय स्वातंत्र्याचा शेवट हा कशा प्रकारे झाला. इसवी सन 66 मध्ये यहुद्यांची राजकीय स्वतंत्रता संपुष्टात आली होती. ती संपूर्ण स्वातंत्र्य हे संपून गेलं होतं. त्यानंतर रोममध्ये 3 महिन्याच्या घेरावानंतर, म्हणजे इस्रायलच्या लोकांनी रोमला 3 महिन्याचा घेराव केला होता. या ठिकाणी जे काही जनरल पॅम्पे आहे आणि जेरुसलेम आहे, या जेरुसलेमला सुद्धा ताब्यात घेतलं. जनरल पॅम्पे या नावाचं जे शहर आहे या शहराला देखील त्यांनी ताब्यामध्ये घेतली. आणि याच वेळेस असं म्हटलं जाते की या युद्धामध्ये जवळपास रोमननी म्हणजे इजिप्शियन आणि इराक इथल्या लोकांनी म्हणजे अरबांनी जवळपास 1,20,000 ज्यूंची कत्तल केली होती. 1,20,000 ज्यूंची कत्तल ही केल्या गेली होती, लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट महत्वाची ही आहे की आपण जर दुसऱ्या महायुद्धामध्ये जर बघितलं तर हिटलरने जवळपास चंबर गॅस ही जी दुर्घटना आहे, या दुर्घटनेमध्ये जवळपास हिटलरने 42 लाख ज्यू धर्मियांना जिवंतपणे ठार केलं होतं चेंबर गॅसमध्ये टाकून. इतिहासामधील सर्वात मोठा नरसंहार हा हिटलरने केला असं म्हटलं जाते. 42 लाख लोक त्याने मारली होती.
ठीक आहे, तर यानंतर आपण पुढचं जाणून घेऊ. यानंतर 1555 मध्ये रोमचा सम्राट हॅड्रियनने जेरुसलेमच्या जे काही यहुदे होते या जेरुसलेमच्या यहुद्यांना म्हणजे ज्यू धर्मियांना रागावला आणि प्रत्येक ज्यू दिसेल तिथं त्याची कत्तल करून टाका असं त्याने फरमान सोडला. आता हा कोण होता? रोमचा सम्राट होता हॅड्रियन. याने काय केलं की एक एक वीट दिली तरी शहरातील सर्व जमिनीवर नांगरट करून ती बरी केली. बघा, यानंतर एलाया कविटोलिना नावाचे एक नवीन रोमन शहर त्याच्या नावावर त्याने स्थापन केलं आणि याला नाव दिलं हॅड्रेनियल एलियास या नावाने हे शहर बांधले गेले. कोणताही नवीन यहुदी शहरात म्हणजे ज्यू धर्माचा व्यक्ती याला प्रवेश करण्यास मनाई होती. कुठलाही ज्यू धर्माचा व्यक्ती इथं असता कामा नये, एवढा तीव्र तिटकारा हा हॅड्रियन्सने केलेला होता. रोमन प्रतीक असलेल्या डुकरांचा पुतळा उभारण्यात आला. बघा, ज्यू धर्माचं जे पवित्र ठिकाण आहे, ज्यू धर्माचंच नाही तर मुस्लिम धर्माचं, ख्रिश्चन धर्माचं आणि ज्यू धर्माचं जे पवित्र ठिकाण आहे एरुश्लेम, या एरुश्लेमला नेस्त नाबूद करत, नष्ट करत या हॅड्रियसने ज्यू धर्माची राजधानी संपवत त्या ठिकाणी राज्याच्या मुख्य दरवाजावर, गेटवर रोमन साम्राज्यामध्ये महत्वाचा मानल्या जाणारं डुक्कर, या डुक्कराचा पुतळा त्याने त्या मुख्य गेट पाशी उभारला आणि कॉन्स्टंटाईन या रोमच्या नावाने येरुशलेमला पुन्हा नव्याने ओळख करून दिली. आता जेरुसलेमवर ख्रिश्चन लोकांचा सुद्धा अधिकार मानला जातो. तुम्ही वरील या चित्रामध्ये बघू शकता की ख्रिश्चन धर्मियांनी जेरुसलेमला कसा घेरा टाकला होता तो तुम्ही इथं समजून घेऊ शकता. ठीक आहे, बरेचसे पिक्चर्स, इमेजेस तुम्हाला बाजूला दिसत असतील, त्याचं ऑब्झर्वेशन तुम्ही केलं पाहिजे. ओके, आता यामध्ये बघा, जेरुसलेमवर इसवी सन 1999 पर्यंत ही रोम लोकांची सत्ता होती. पण 1099 नंतर ख्रिश्चन धर्माचा जो जानिसार नावाचा एक यांचा अधिकारी होऊन गेला, याने या जेरुसलेमवर त्याने कब्जा केला आणि बोलनच्या गॉडफ्रेकडे जेरुसलेमचा राजा तो बनला. रोमन कॅथोलिक राज्य होते. जेरुसलेम राज्य स्थापन झालं. ख्रिश्चनांच्या धर्मयुद्धात जवळपास 5,60,000 एवढे सैनिक वापरण्यात आले होते. या युद्धामध्ये मुस्लिम व यहुदी दोघांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. आणि किंवा या बघा, ही जी ख्रिश्चन धर्माचा हा जो जानिसार नावाचा ख्रिश्चन धर्माचा याने जेरुसलेमवर आक्रमण केल्यानंतर जेरुसलेम जिंकून घेतलं आणि जेरुसलेम जिंकून घेतल्यानंतर 5,60,000 एवढे ख्रिश्चन धर्मयुद्धामध्ये गुंतले होते. हे एक प्रकारचं धर्मयुद्ध आहे, धर्मयुद्ध होतं. आणि या धर्मयुद्धामध्ये मुस्लिम आणि ज्यू धर्माच्या लोकांना यांची निर्घृण हत्या करण्यात आली.
त्यांना काहींना गुलाम करण्यात आलं आणि 88 वर्षाच्या राज्यानंतर, ज्यू धर्माचं 88 वर्ष इथं राज्य होतं, इथं ख्रिश्चन धर्मांनी आपली सत्ता स्थापन करत ज्यू धर्मियांचं राज्य इथं संपवलेलं आपल्याला दिसून येते. याच व्हिडिओच्या दुसऱ्या भागामध्ये आपण ब्रिटिश यांनी इस्रायलवर आणि पॅलेस्टाईनवर कशा प्रकारचं आक्रमण केलं आणि इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांनी कसं गिळंकृत केलं आणि या ब्रिटिशांपासून यांना कशा प्रकारे स्वातंत्र्य मिळालं याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.